त्याचबरोबर एखादा अधिकारी चुकीचा आला, जसं बापूंनी सांगितलं, मग हटावच्या घोषणा देतो आणि प्रसंगी त्याच्या अंगावर जाण्यास सुद्धा तयारी ठेवतो. कारण की आमच्या जेव्हा एखादा अधिकारी चांगलं काम करतो त्याची खुल्या मनाने खुल्या दिलाने स्तुती करायला सुद्धा मागे पुढे पाहत नाही. त्याचबरोबर व्यापाऱ्यांना वाटलं की आपले दुकानं बंद ठेवून या मोर्चामध्ये सहभागी झालं पाहिजे. कारण की सर्व आम्ही दररोज जेव्हा बंद करायचो तर प्रत्येक दुकानदाराला हात जोडावा लागायचा की आज दुकानं बंद ठेवा. परंतु आज पहिल्यांदाच आपण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिला, दुकानं बंद ठेवले आणि चारी गेट खुले करावे यासाठी जी शिर्डी ग्रामस्थांची आज याच्यामध्ये व्यापाऱ्यांबरोबर मोठ्या प्रमाणात शिर्डीचे शेतकरी सुद्धा उपस्थित आहेत, शेतकरी शिर्डीचे ग्रामस्थ उपस्थित आहेत, या सर्वांचे आभार मानतो. साहेब, आपण माझा धंदा व्यवसायावर काही माझं म्हणणं नाही का साईबाबा सगळ्यांना जेव घालणारच आहे, सगळ्यांचं पोट भरणारच आहे. परंतु जर तुम्ही तुमच्या अगोदरच्या चुकीचे काही अधिकारी या ठिकाणी आले होते, सगळे नाही परंतु काही चुकीचे अधिकारी आले होते आणि त्यांनी वेगळ्या वेगळ्या प्रकारे शिर्डी गाव कसं उद्ध्वस्त करता येईल, व्यापार कसा उद्ध्वस्त करता येईल आणि सगळ्यात महत्वाचं मला त्यांच्यावर शंका येते का त्यांनी ते साई भक्त होते की नव्हते, कारण त्या सगळ्यांना असं वाटायचं की साई भक्ताला त्रास झाला पाहिजे म्हणून त्यांनी वेगवेगळे फंड केले, कधी जाळ्या लाव, कधी गेट बंद कर. आम्ही सातत्याने त्यासाठी पाठपुरावा केला. या जाळ्या काढायला लावल्यास भक्तांना दर्शन व्यवस्था सुरळीत कशी करता येईल यासाठी सातत्याने प्रयत्न केला. व्यवसाय शिर्डीला गर्दी होईल, गर्दी होत राहते. आता गुरुपौर्णिमेला आपण सगळ्यांनी पाहिलं असेल की प्रचंड मोठ्या प्रमाणात गर्दी आली. साईबाबा कोणाला उपाशी ठेवणार नाही, व्यवसाय सगळ्यांचा चालेल, पण साई भक्तांच्या बाबतीत आपल्याला बोललं पाहिजे. शिर्डी साईबाबा संस्थान हे भक्तांची काळजी घेण्यासाठी आहे की त्यांना त्रास देण्यासाठी हा मोठा प्रश्नचिन्ह निर्माण होतो. पहिल्यांदा असं घडलं की साईबाबा संस्थानचे कार्यकारी अधिकारी म्हणून साहेबांची नेमणूक झाली, उपकार्यकारी अधिकारी म्हणून हुलवळे साहेब आले, माळी साहेब आले. साहेब, शिर्डीकरांचं मन मोठं आहे. जेव्हा एखादा अधिकारी चांगलं काम करतो त्याची खुल्या मनाने खुल्या दिलाने स्तुती करायला सुद्धा मागे पुढे पाहत नाही. त्याचबरोबर एखादा अधिकारी चुकीचा आला, जसं बापूंनी सांगितलं, मग हटावच्या घोषणा देतो आणि प्रसंगी त्याच्या अंगावर जाण्यास सुद्धा तयारी ठेवतो. कारण की आमच्या रक्ताच्या थेंबा थेंबामध्ये साईबाबांचं अन्न आहे. साईबाबांनी आम्हाला लहानशी मोठं केलं आहे. हे इथं जे सगळे लोक बसले साहेब, हे सगळे लोक साईबाबांच्या आशीर्वादाने बसले आहेत. अनेक वर्षात चालू आहे. आता काल एका महाभागाने मला सांगितलं, साईबाबा असताना असे असे देशपांडे म्हणून होते ते साईराम करायचे. आता साईरामवाले देशपांडेंचा श्यामा देशपांडेंची बरोबरी का? साई भक्त होते ते, बाबा त्यांचं ऐकायचे, बाबांचे लाडके होते म्हणून ते सांगत, त्यांची त्यांची बरोबरी होऊ शकते का?
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection.
वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.